Pm kisan योजनेतील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार असे व्हिडिओच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हायरल केले जात आहे. यामध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये देण्याचे देण्याचे असल्याची बद्दलची माहिती देताना दिसत आहे. या संदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे शेतकरी मित्रांनो, कारण की त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अपात्र करण्याची मोहीम हाती घेण्यात आल्याची माहिती देखील मोठ्या प्रमाणात पसरत आहे. मग त्यासाठी Pm kisan शेतकरी नेमके कोणत्या तारखेला जाणार आहे आणि पी एम किस Pm kisan या येणारा जो हप्ता आहे आता मग कधी वितरित केला जाणार आहे याबद्दल देखील मोठ्या प्रमाणात विचारणा केली जात आहे. या अनुषंगाने आजच्या या प्रश्नाचे उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बिहार विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. दहा ते अकरा तारखेदरम्यान मतदानाचा कार्यक्रम हा पार पडणार आहे आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या रणभूमीमध्ये सुरू आहे. मोठ्या प्रमाणात धडाका जो आहे आता शेतक मतदानाचा सुरू आहे आणि त्यांच्यामध्ये आपण जर पाहिले तर बिहारच्या निवडणुकीमध्ये इंडिया जे मित्र पक्ष इंडिया मित्र पक्ष त्यांच्या माध्यमातून एक वर देण्याच्या आलेल्या शेतकऱ्यांना Pm kisan सोबतच बिहार सरकारच्या माध्यमातून देखील एक राज्य सरकारची योजना राबवली जाणार आहे आणि त्याच अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक नऊ हजार रुपये दिले जाणार. परंतु प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगताना Pm kisan योजनेची नऊ हजार रुपये जे आहे शेतकरी मित्रांनो देण्यात येणार आहे अशा बद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरलेले आहे. एकंदरीत दोन हजार बावीसपासून आपण पाहिले की मानधनमध्ये वाढ करावी या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे, परंतु या यांच्याबद्दलचा फुटलाईट जो आहे प्रस्तावना त्याबद्दलची माहिती वेळोवेळी केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या कुठलाही प्रस्ताव शासनाकडे नाही आणि किंवा सरकारच्या प या प्रकारचे कुठल्याही वाढ सध्या अशा प्रकारे माहिती वेळोवेळी देण्यात आलेली नाही. त्यामुळे या योजनेच्या अंतर्गत सध्या तरी किंवा पुढील बजेट कितीपर्यंत तरी शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जाणार आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या माध्यमातून फिजिकल व्हेरिफिकेशनची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे, त्यापूर्वी देण्यात येत आहे. त्यांच्या अंतर्गत शेतकरी जे आहे मित्रांनो, कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ घेता घेत असतील तर त्या लाभार्थ्यांची पडताळणी केली जात आहे आणि असे लाभार्थी आहेत कारण की त्यामध्ये जे आहे पाठ केलेले आहे त्या पाठ पाठ केले जात आहे. त्यामुळे एकंदरीत देशभरातून चाळीस जे जे आहे शेतकरी लाखोपेक्षा जास्त अशा प्रकारे या अंतर्गत वाद केले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.
अशी माहिती समोर आलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर.
लाभार्थी असतील हे एका कुटुंबातील त्यांचे अवशेष दिसतात अशा लाभार्थ्यांना फिजिकल केले फिजिकल व्हेरिफिकेशन हे केले जात आहे आणि हे लाभार्थी लाभ मिळवण्यापासून बंद केले जाणार आहे असे देशभरातील हाती घेण्यात आलेल्या एका कुटुंबातील फक्त एकच लाभार्थी अंतर्गत लाभ घेऊ शकतात. आपण जर पाहिलं तर अकरा तारखेला निवडणुकीचा मतदान पार पडणार आहे, तेरा तारखेला बिहारच्या निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि बिहारच्या निवडणुकीचे लाग नि निकाल लागल्यानंतर आचारसंहिता संपणार आहे. जोपर्यंत बिहार नि निवडणुकीची जी आचारसंहिता आहे मित्रांनो संपत संपत नाही तोपर्यंत Pm kisan योजनेचा जो हप्ता आहे वितरित केला जाऊ शकणार नाही. आणि आपण यापूर्वी वेळोवेळी की साधारणपणे तेरा नोव्हेंबर नंतर Pm kisan योजनेचा जो आहे निधी आता योजना जे लाभ आता तेरा तारखेनंतरच केला जाऊ शकतो. यापूर्वी आपण पाहिलं की पंजाब आणि हिमाचल प्रदेशातील, उत्तराखंडमधील, जम्मू काश्मीर असेल राज्याचे नैसर्गिक आपत्ती पाच मूर्ती जे ॲडव्हान्समध्ये Pm kisan किसानचा जो हप्ता आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशा प्रकारची नैसर्गिक आपत्ती आणि अशा प्रकारची परवानगी न घेतल्यामुळे निवडणूक आयोग यांच्या संदर्भातील परवानगी जी आहे दिल्यामुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून हा वितरित करण्यात आलेला नव्हता. आणि आता सध्या निवडणुकांची रणभूमी जी आहे सुरू असल्यामुळे कुठल्याही प्रकार परिस्थितीमध्ये तेरा तारखेपर्यंत तरी मिळेल अशा प्रकारचे नोव्हेंबरनंतर तेरा नोव्हेंबरनंतर जो आहे अशा प्रकारचे त्या संदर्भात जरी काही अपडेट आले तरी आपल्या देखील जाणून घेण्यास तुर्तास तरी शेतकऱ्यांना योजनेच्या अंदर वार्षिक सहा हजार रुपये हे तेरा तारखेनंतर तेरा नोव्हेंबरनंतरच मिळणार आहे. पुढील जो हप्ता Pm kisanचा तुम्ही संभ्रम बाळगू नका, कारण की आचारसंहिता संपल्यानंतर निकाल लागल्यानंतर तेरा नोव्हेंबरनंतर तुमच्या खात्यात हा कधी पण हा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. असं जरी अपडेट आलं तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात अगोदर कळवण्यात येईल. त्यासाठी तत्पूर्वी चॅनल तुम्ही नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. तर आता भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.